नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज नऊ एप्रिल रात्रीचे नऊ वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा, आज रात्रीचा आणि उद्याचा, नऊ एप्रिलच्या रात्रीचा आणि दहा एप्रिलचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या नागपूर असेल, अमरावती असेल, तसेच यवतमाळचे काही भाग असतील, या भागात सध्या काही भागातून ढगाळलेलं किंवा पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. हा पाऊस सार्वत्रिक असा नाही आहे, थोड्याफार क्षेत्रासाठी हा सध्या गडगडाटी पाऊस सक्रिय आहे. याच्यानंतर सध्या जर हवेच्या सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहायचं गेलं तर स सध्या बंगालच्या उपसागरावर एक कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे. याच्यामुळे बाष्पाचा पुरवठा थोडाफार विदर्भात नागपूर, अमरावती, यवतमाळ तसेच चंद्रपूर, गोंदिया या भागातून बाष्पाचा पुरवठा होत असल्यामुळे या भागात काही भागातून गडगडाटी पाऊस आज झालेला आहे. याच्यानंतर आज रात्रीचा म्हणजेच नऊ एप्रिलच्या रात्रीचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज रात्री चंद्रपूरचे काही भाग, यवतमाळ तसेच अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून तुरळक ठिकाणी गडगडाटी पावसाची शक्यता आहे. हा पाऊस वळीव असल्यामुळे, प्री मान्सून असल्यामुळे हा पाऊस काही सार्वत्रिक असा नाही आहे. तसाच या भागात थोड्याफार क्षेत्रासाठी तुरळक ठिकाणी या पावसाची शक्यता राहील. उर्वरित राज्यात विशेष पावसाची शक्यता आज रात्रीसाठी कुठेच नाही आहे. त्याच्यानंतर उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्यासुद्धा वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया तसेच चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती या सर्व जिल्ह्यातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. पण आजच्याप्रमाणेच हा पाऊस उद्या थोडाफार जी तीव्रता असते ती कमी राहील. तुरळक ठिकाणीच झाला तर होईल, बाकी विशेष पावसाची शक्यता उद्यासाठी नाही आहे. सार्वत्रिक असा हा पाऊस नाही आहे. कुठेतरी स्थानिक पातळीवर ढग निर्माण झाले तर हा पाऊस होऊ शकतो. तसेच सांगली, कोल्हापूरचे घाटभाग, सातारा घाटभाग, पुणे घाटभाग या जिल्ह्यांच्या घाटभागात तुरळक ठिकाणी स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील, अन्यथा विशेष पावसाची शक्यता उद्या या भागातून नाही आहे. उर्वरित राहिलेले जे सर्व विभाग आहेत विशेष पावसाची शक्यता राज्यातून कुठेच नाही आहे. तापमानाबाबत जर पाहायचं गेलं तर तापमान जवळजवळ राज्यातील सर्व जिल्ह्यातून चाळीस अंश सेल्सिअसच्या वरती गेलेलं आहे. विदर्भ असेल तसेच उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र तसेच पश्चिम महाराष्ट्र या सर्व पट्ट्यातून हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून चाळीस अंश सेल्सिअसच्या वरती तापमान गेलेलं आहे. कोकण विभाग आणि मुंबई विभागात सुद्धा आसपास चाळीस अंशाच्या आसपास तापमान हे पोचलेलं आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.